मित्रांनो, आज आपण डस्टिंगबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहे. तर म्हणजे डाळिंब असेल, द्राक्ष पीक असेल किंवा इतर भाजीपाला असेल, तर पिकांमध्ये डस्टिंगचे फायदे खूप महत्त्वाचे आहेत. तर डस्टिंग बद्दल आता आपण यामध्ये रोको घेतलेली आहे. ही रोको आहे एकरी 1 किलो आणि कार्बनडेझिन आहे बाविस्टीन एकरी 1 किलो आणि मॅनकोझेब एकरी 2 किलो आणि कॉपर डस्ट घेतलेली आपण. ही आता कॉपर टक्के 4 कॉपर आहे, 4% कॉपर, ही एकरी 8 ते 10 किलोपर्यंत. जसं आता याच्यामध्ये आपल्याला <clears throat> ही सगळी जी पावडर आहे ही आपण याच्यामध्ये मिक्स केलेली आहे. या टँकमध्ये पूर्ण या प्रमाणानुसार घेतलेले कॉन्सन्ट्रेशन, ही पूर्णपणे मिक्स केलेली ही पावडर. आणि या मशीनला सेट करण्यासाठी इथे खाली नॉब दिलेला आहे, हँडल दिलेला आहे. एकरी आपण 8 किलो किंवा 10 किलो 15 किलोपर्यंत आपण धुरळणी करू शकतो. जसं डाळिंब पीक असेल, द्राक्ष पीक असेल, डाळिंबामध्ये सर्कोस्पोरा, अल्टरनारिया, फायटोप्थोरा या जीवाणूजन्य, बुरशीजन्य किंवा बॅक्टेरियाला हे जे इन्फेक्शन आहे, सतत पडणाऱ्या पावसामुळे कुठल्या प्रकारची फवारणी घेता येत नाही, सनलाईट नसतो, तर यामध्ये डस्टिंगचे फायदे खूप चांगले परिणाम दिसून आलेले आहेत. तर ज्यांना ज्यांना शक्य आहे तर त्यांनी डस्टिंग, ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी अवश्य डस्टिंग केली पाहिजे. यामध्ये रोग नियंत्रण करायला खूप बरं पडतं आहे. जे आता या व्हिडिओमध्ये बघतोय आपण कशा प्रकारे डस्टिंग केलेली आहे. स्प्रे घेणं शक्य नाही त्या ठिकाणी आपण डस्टिंगला जास्त प्राधान्य देतो आणि त्याचे परिणाम पण खूप चांगल्या प्रकारे रोग नियंत्रणासाठी दिसून आलेले आहेत. धन्यवाद. व्हिडिओ आवडली असेल तर इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की फॉरवर्ड करा. धन्यवाद.